नमस्ते. आता नवरात्री सुरू झालेली आहे. सगळ्यांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. नवरात्रीमध्ये बऱ्याच जणांना 9 दिवसाचा उपवास असतो. तर आज आपण उपवासाच्याच 3 वेगवेगळ्या रेसिपी पाहणार आहोत. यामध्ये जराही तेलाचा वापर न करता आपण ह्या रेसिपी बनवलेल्या आहेत. तर सगळ्यात आधी आपण shabudana vada पाहणार आहोत. तर हा shabudana vada बिना फ्राय करता आपण बनवणार आहोत. तर इथे साबुदाणा मी भिजवून घेतलेला आहे, त्यामध्ये मीठ घातलेलं आहे, अगदी थोडीशी साखर, हिरवी मिरची घातलेली आहे. इथे तुम्ही वाटून हिरवी मिरचीसुद्धा घालू शकता. शेंगदाण्याचा कूट घालून घेतलेला आहे. एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता त्यामध्ये मी उकडलेला बटाटा टाकून घेतलेला आहे, थोडासा लिंबाचा रस टाकलेला आहे. आता हे सगळं आपल्याला मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. यामध्ये पाणी न घालता आपल्याला हे छान असं मळून घ्यायचं आहे. तर हाताला अगदी थोडंसं पाणी घालून अगदी छोटे छोटे मी साबुदाणा वडे बनवून घेतलेले आहेत. तर हे वडे आपण अजिबातसुद्धा तेलाचा वापर न करता छान असे क्रिस्पी वडे आपण बनवून घेणार आहोत. तर आज मी एअर फ्रायरमध्ये हे वडे बनवणार आहे. तर एअर फ्रायर मी 10 मिनिट प्रीहीट करून घेतलेला आहे. 180 डिग्रीवरती 10 मिनिट हा एअर फ्रायर प्रीहीट करून घेतला आहे. त्यामध्ये मी बटर पेपर ठेवलेला आहे. आता ब्रशने अगदी थोडंसं आपण वड्याला तूप लावून घेणार आहोत आणि परत आपण एक 10 ते 15 मिनिट आपण हे वडे शेकून घेणार आहोत. मध्ये एकदा वडा पलटी करून परत आपण त्याला तूप लावून घेणार आहोत. म्हणजे दोन्ही साईडने छान असा खरपूस हा वडा भाजला जाईल आणि 10 ते 15 मिनिट आपण हा वडा शेकून घेणार आहोत. आपला वडा तयार होतोय तोपर्यंत वड्यासोबत आपण एक चटणी बनवूया. तर इथे मी एक काकडी घेतलेली आहे, त्यामध्ये हिरवी मिरची, मीठ, थोडीशी साखर, थोडासा शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे 2 चमचे, 1 चमचा दही घेतलेला आहे आणि पाणी न घालता आपल्याला हे मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं आहे. त्यावरती आपण एक फोडणी देऊया. 1 चमचा तुपामध्ये आपण थोडीशी जिरी टाकून घेतलेली आहे आणि ती गरम गरम फोडणी आपण या चटणीवरती टाकून घेतली आहे. तर वडासुद्धा छान आपला कुरकुरीत झालेला आहे. दोन्ही साईडने छान कुरकुरीत वडा शेकलेला आहे. अगदी आपण डीप फ्राय करतो त्याच पद्धतीने हा वडा कुरकुरीत तयार होतो आणि आतमधनं सुद्धा व्यवस्थित असा शेकलेला आहे. कुठेही वडा आपला कच्चा राहत नाही. तर अगदी परफेक्ट असा एअर फ्रायरमध्ये आपला वडा तयार झालेला आहे. चला तर आपण लगेचच दुसरी रेसिपी पाहूया. तर इथे 1 वाटी मी bhagar घेतलेली आहे आणि पाव वाटी साबुदाणा घेतला आहे. साबुदाणा आणि bhagar मिक्सरला बारीक आपण पावडर करून घेतलेले आहे, बारीक वाटून घेतलं आहे. त्यामध्ये आपण 5 ते 6 चमचे दही टाकून घेतलं आहे आणि पाणी टाकून आपल्याला छान असं सरसरीत हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तर झाकून एक 10 मिनिट आपण हे बॅटर साईडला ठेवूया.
तर bhagar आणि साबुदाण्यापासून आज आपण आंबोळी बनवणार आहोत. तर त्यासोबत आपण रश्श्याची तिखट बटाट्याची भाजी बनवूया. तर 1 चमचा तूप घेतलेला आहे, त्यामध्ये जिरी टाकून घेतली आहे. जिरी छान तडतडली की एक उकडलेला बटाटा बारीक कट करून घेतलेला आहे. थोडासा आपण ते तुपामध्ये परतून घेऊया. त्यावरती आपण लाल मिरची पावडर टाकून घेतलेली आहे. परत थोडंसं आपण मिक्स करून घेऊया. तर इथे मी उकडलेला बटाटा वापरलेला आहे, कच्चा बटाटा वापरला तरी चालेल. पाणी टाकून घेतलेलं आहे, त्यामध्ये आपण मीठ टाकून घेऊया आणि एक उकळी काढून घेऊया. त्यामध्ये आपण 3-4 चमचे शेंगदाण्याचा कूट टाकून घेतलेला आहे. बटाटा शिजलेला आहे, त्यामुळे झाकण ठेवून बटाटा शिजवायची गरज नाही आहे. असंच आपण 5 मिनिट हे छान उकळून घेणार आहोत. तर अगदी झटपट अशी आपली इथे बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. ह्या आंबोळीसोबत ही भाजी बटाट्याची एकदम चविष्ट लागते, त्यामुळे ही भाजी एकदा नक्की बनवून पहा. त्यावरती थोडीशी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. उपवासाला जर कोथिंबीर नसेल खात, नाही टाकली तरी चालेल. तर लगेचच आता आपण आंबोळी बनवून घेऊया. त्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकून घेतलेलं आहे. एकदा मिक्स करून घेऊया. पीठ थोडंसं घट्ट वाटत आहे, तर त्यामध्ये आपण थोडंसं पाणी टाकून घेणार आहोत आणि लगेचच आपण याचे आंबोळी बनवून घेणार आहोत. तर इथे थोडासा खाण्याचा सोडा वापरला तरी चालेल, पण मी इथे वापरलेला नाही आहे. तर तव्यावरती हलक्या हाताने आपल्याला थोडीशी ही आंबोळी पसरून घ्यायची आहे. खूप पातळ नाही पसरवायची, थोडीशी जाडसर आपण हे ठेवणार आहोत, म्हणजे छान अशी सॉफ्ट मऊ आपली इथे आंबोळी तयार होते. यापासून तुम्ही उपवासाचे डोसेसुद्धा बनवू शकता. तर थोडंसं वरच्या साईडने सुकलं की आपण त्यावरती थोडंसं तूप टाकून घेऊया आणि पलटी करून दुसऱ्या साईडने सुद्धा आपण हे भाजून घेणार आहोत. दोन्ही साईडने आपण छान असं भाजलेलं आहे, कलरसुद्धा एकदम छान आलेला आहे. तर इथे आपली उपवासाची आंबोळी तयार झाली. तर बटाट्याच्या भाजीसोबत ही आंबोळी एकदम छान लागते. तर इथे तुम्ही पाहू शकता आंबोळीला कलरसुद्धा छान आलेला आहे आणि अगदी मऊ जाळीदार इथे आपली आंबोळी तयार झालेली आहे. चला तर आपण तिसरा पदार्थ पाहूया. तर मी इथे गरम दुधामध्ये अर्धी वाटी मखाणे, 4-5 काजू, 4-5 बदाम, थोडासा 3-4 पिस्ता भिजत घातला होता. एक 15 ते 20 मिनिट गरम दुधामध्ये हे ड्रायफ्रूट्स भिजवून घेतलेले आहे. तर एका मिक्सरच्या जारमध्ये आपण हे काढून घेतलेले आहे. त्यामध्ये मी एक बनाना टाकून घेतलेला आहे. यामध्ये ॲपल टाकू शकता किंवा तुम्हाला जे पण फ्रूट आवडतं तर ते तुम्ही यामध्ये वापरू शकता. तर एक खजूर टाकून घेतलेला आहे.
आणि थोडंसं वेलची पावडर टाकून घेतलेले आहे. थंड दूध टाकून घेतलेलं आहे यामध्ये. आता हे मिक्सरला आपण छान असं बारीक करून घेऊया. तर इथे उपवासाची स्मूदी किंवा मिल्कशेक तुम्ही काही म्हणू शकता इथे तयार झालेला आहे. तर हा मिल्कशेक तुम्ही जर तुम्हाला 9 दिवसाचा उपवास असेल तर जरूर प्या. तुम्हाला दिवसभर एनर्जीसुद्धा राहील आणि तुम्हाला थकवा अजिबात जाणवणार नाही. अतिशय हेल्दी आणि एनर्जी देणारा हा मिल्कशेक आहे. तर झटपट असा आपला इथे मिल्कशेक तयार झालेला आहे. तर आज आपण अतिशय हेल्दी, अजिबात तेलाचा वापर न करता उपवासाच्या रेसिपी पाहिल्या. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बाय.